नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आज आपण शिकूया आपले जीमेल अकाउंट कसे तयार करावे किंवा ईमेल I D कसा तयार करावा. सर्वप्रथम आपण क्रोम ब्राउझरमध्ये या ठिकाणी आपण सर्च बारमध्ये टाकूया क्रिएट mail I D. अशा प्रकारे आपण सर्च केल्याच्या नंतर या ठिकाणी जे काही पेज ओपन झाले, create your Google account open झालं. या ठिकाणी उजव्या बाजूला आपल्याला एक विंडो दिसते आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला क्रिएट your Google account या ठिकाणी आपल्याला अकाउंट तयार करण्यासाठी माहिती भरायची. या ठिकाणी आपल्याला मी नाव टाकाय अनुदीप आणि सरनेम अमृत आणि युजर नेम माझा या ठिकाणी मी तयार करत आहे की Anudeep eighty seven at the rate Gmail dot com. या ठिकाणी जर आपल्याला जर आपलं जर नाव जर समजा हे ऑलरेडी जर आपल्याला आवश्यक असले युजर नेम जर समजा असेल तर ते आपल्याला देणार नाही. दुसरं त्या ठिकाणी खाली चूज करण्यासाठी आपल्याला पर्याय देईल, त्या ठिकाणी आपल्याला ते पर्याय करायला चूज करायचं असते. Anudeep Amrit at the rate Gmail dot com हा मी युजर I D user name केलेला आहे आणि या ठिकाणी मी या युजर ईमेलसाठी पासवर्ड क्रिएट करत आहे. पासवर्ड या ठिकाणी आठ कॅरेक्टरचा पासवर्ड असावा जेणेकरून तो स्ट्रॉंग होईल. आठ कॅरेक्टरचा मी पासवर्ड या ठिकाणी टाकलेला आहे. त्यासोबत मी जो पासवर्ड टाकला तो पासवर्ड मी या ठिकाणी कन्फर्म करण्यासाठी री-एंटर करत आहे. हा पासवर्ड अत्यंत महत्वाचा आहे. mail id सोबत हा पासवर्ड आपल्याला सांभाळून ठेवायचा आहे, जपून ठेवायचा आहे. या ठिकाणी I D create करत असताना मी माझा बर्थडे या ठिकाणी टाकत आहे. मे महिना आहे आणि बारा मे आणि या ठिकाणी इयर मला फिलअप करायचं आहे. इयर मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मी या ठिकाणी वर्ष टाकलं आहे, बारा मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. यानंतर मला माझं जेंडर या ठिकाणी फिलअप करायचं आहे, तर मी मेल फिमेल पैकी मेल या ठिकाणी मी टाकलेला आहे. यानंतर माझा करंटचा जो काही मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबर मला या ठिकाणी द्यायचा आहे, जेणेकरून माझं अकाउंट जीमेलचं अकाउंट सिक्युअर ठेवण्यासाठी आणि काही नोटिफिकेशन असतील, मेसेज असतील तर ते मला गुगल कडून किंवा मेल जीमेल कडून येण्यासाठी. जसं मी या ठिकाणी माझं सत्तर तीस अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर तीस हा नंबर दिला, त्याचप्रमाणे माझा करंटचा जर एखादा mail id असेल तर तोही द्यायचा आहे. जसं फोन नंबर दिला आहे त्याचप्रमाणे या mail id नुसार वरून सुद्धा माझ्या अकाउंटच्या सिक्युरिटीसाठी आणि काही नोटिफिकेशन मला सेंडिंगसाठी या ठिकाणी त्याचा फायदा होतो. यानंतर आपण खाली आपलं एक आणखीन एक प्रूव्ह करून द्यायचं आहे की बा मी रोबोट नाहीये, मी माणूस आहे, हे आपलं प्रूव्ह करून द्यायचं. त्यासाठी आपल्याला prove you are not a robot म्हणून मला या ठिकाणी ते जर माणूस नसाल तर तुम्ही या ठिकाणी तो कोड टाका म्हणून सांगितले. नऊशे तीन असा एक कोड दिसतो, तो कोड मी या ठिकाणी ते टेक्स्ट टाईप केलंय. आपल्या देशाचं लोकेशन आपल्या या ठिकाणी सर्च करायचं, ऑलरेडी तिथं इंडिया आहे आणि मला या गुगलच्या सर्व कंडिशन मान्य आहेत म्हणून मी टिक केलं आहे. आणि अशा प्रकारे माझं जे काही आयडी आहे ते तयार झालेलं आहे. Welcome म्हणते, your new address is Anudeep Amrit at the rate Gmail dot com हे तयार झालेलं आहे. या ठिकाणी कंटिन्यू म्हटल्याच्या नंतर गुगलचे जे काही प्रोडक्शन आहेत वेगवेगळे, ते प्रोडक्शन मला गुगलचा फायदा घेण्यासाठी, लाभ घेण्यासाठी मला हे या अकाउंटचा उपयोग करता येईल. गुगलच्या जेवढे काही प्रोडक्ट असतील, one account all of Google, सर्वांसाठी गुगलचं एकच अकाउंट आहे. या ठिकाणी मी गुगलच्या अकाउंटचा लाभ घेण्यासाठी Anudeep Amrit at the rate Gmail dot com हा mail id टाकून या ठिकाणी मी माझा पासवर्ड टाकत आहे आणि पासवर्ड टाकून अशा प्रकारे mail id आणि पासवर्ड टाकून गुगलचे जे काही प्रोडक्ट असतील त्या प्रोडक्टचा मी लाभ घेऊ घेऊ शकतो. अशा प्रकारे धन्यवाद. या ठिकाणी आपण आज mail id कसा तयार करायचा हे आपण माहिती पाहिली आहे. धन्यवाद. अधिक माहिती व्हिडिओसाठी भेट द्या W W dot Datta Amrit dot com.